नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोचा ठेचा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन छोटे बारीक कापलेले कच्चे टोमॅटो, मिरचीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि तेल. सर्वात प्रथम आपण कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेले मिरचीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या आणि हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. अर्धा चमचा मीठ घालूया. आता आपले लसूण व मिरचीचे तुकडे परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेले दोन टोमॅटोचे तुकडे आणि तेही तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता आपले मिरचीचे तुकडे, लसूण आणि टोमॅटोचे तुकडे देखील तेलामध्ये व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे सर्व थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर हा ठेचा खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. तुम्ही मिक्सरला देखील वाटू शकता, पण मिक्सरला खूप बारीक होण्याची शक्यता असते. हा जर ठेचा ओबडधोबड असेल तर चवीला खूप छान लागतो. आता हा ठेचा आपण खलबत्त्यामध्ये थोडासा जाडसर वाटून घेऊया. आता हा ठेचा आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया.
अशा प्रकारे आपला हा ठेचा वाटून झालेला आहे. या पद्धतीने जरा जाडसरच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपला कच्च्या टोमॅटोचा ठेचा तयार आहे.